नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपण सांगोला अ, रेडी बाजार कव्हर करणार आहोत. अ, जे काय रेड्या आहेत त्या आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. रेड्यांचं प्रमाण कमी असतंय, अ, ते पण अ, ज- आपल्या शेतकरी बांधवांची अ, मागणी असते की बाबा अ, रेड्यांचा पण बाजार दाखवा. तर आता आपण रेडी बाजार कव्हर करतोय. अ, जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही बाजार पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण अ, ही रेडी कव्हर करतोय. अ, मालकाला हिची माहिती विचारून घेऊया. ही मोरा रेडी दिसते, बघूया आता माहिती विचारून घेऊया. व्यवहार चालू आहे, बघूया काय म्हणतायत मालक.
जरा तुला दिली बोलायचं नाही मग तुमची इच्छा, तुमची इच्छा. पाचशे पाय जर मोडायचं असेल तर तुम्ही मोडा. इकडे घ्या. नाही माझा ह्या तोटा करू नका.
बघा, अतिशय मोठ्या मोठ्या मापाची आणि चांगल्या प्रकारचं संगोपन हिचं केलेलं आहे मालकाने, ते सुद्धा आपण अ, बघतोय.
माझी रुपये मिळत नाही ते माझी मुद्दल होत्या मुद्दल तरी तुम्हाला द्यायला लागलोय मी.
काय सांगता हो किंमत?
चाळीस सांग.
चाळीस सांगताय. हे मोरामध्ये मोडते ना?
होय मोरा म्हणतोय.
मोरा प्युअर आहे.
होय प्युअरच आहे.
बर, अ, कितीची मागणी होती? मागणी कितीची होती?
मागणी होते की तीस बत्तीसची.
तुम्ही चाळीस म्हणताय, चाळीस म्हणताय का?
पस्तीस फायनल.
पस्तीस फायनल. बघा, तीन हजारामध्ये व्यवहार थांबलेला आहे. किती रेडे आणले तुम्ही आता?
एक हजार.
एकच आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
स संतोष गुजले,
राहणार?
पलूस बांबोडे.
बर, हां, मोबाईल नंबर?
नव्याण्णव साठ बासष्ट
नव्याण्णव साठ बासष्ट झिरो तीन पंचवीस.
झिरो तीन पंचवीस पंचवीस.
आता आपण हे दोन्ही पण रेडी कव्हर करतोय. बघू मालकाला याची माहिती विचारून घेऊया. पहिल्यांदा फिरून बघूया कशा स्वरूप आहे, तुम्ही बघून बा- म्हणजे बघू शकता. बघा, दोन रेड्या आहेत, एकाच मालक आहे. ही अलीकडली रेडी किती वर्षाची आहे?
प- वर्षाची आहे.
एका वर्षाची आहे काय?
वर्ष
आणि ही रेडी
ही आहे ती ही पण वर्षाचीच आहे.
एका वर्ष, दोन्ही पण एका वर्षाच्या.
वर्षाची.
बर, ही को कोणत्या जातीमध्ये मोडते अलीकडली?
ही देशीमध्ये मोडते देशी, ही जातीमध्ये मोडते करायची अशी साधी वाटते, आता खराब आहे त्यामुळे
हा, बर, म्हणजे जातीवंत आहे. ओके, आणि ती देशीमध्ये मोडते.
देशी.
बरं, जोड्याचं काय सांगताय?
ही हिचं सांगतो वीस हजार रुपये, ही सांगतो पंधरा हजार रुपये.
हिचं वीस आणि हिचं पंधरा.
पंधरा.
बर, वीस आणि पंधरा, पस्तीस हजार सांगताय दोन्हीचं.
काय फायनल कमी जास्त काय होतं होणार का?
आलं होय, होणार की होणार.
हम्म, बर. गाव कोणतं आहे तुमचं?
सरकोली तानाजी भोसले.
सरकोली तानाजी भोसले. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सहाशे सत्तावन्न सहाशे सत्तेचाळीस
सत्त्याण्णव त्रेसष्ट सहाशे सत्तावन्न सहाशे सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस.
बघा, तानाजी भोसले.
तानाजी भोसले सरकोली.
अ, प्रत्येक अ, बाजारामध्ये तुम्ही रेडी घेऊन उपस्थित असताय का?
असतो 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 हो.
बरं. अशा प्रकारच्या जर रेडी पाहिजे असेल तर तुम्ही तानाजी भोसले सोबत कॉन्टॅक्ट करू शकता. राहणार अ, सरकोली, तालुका पंढरपूर. बघा, अशा स्वरूपाच्या पा रेडी ह्यांच्याकडे उपलब्ध असतात. ज्या कोणी शेतकरी बांधवांना अशा प्रकारच्या जर रेडी पाहिजे असतील तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण अ, ही पण रेडी कव्हर करूया. होय, मालकाला हिची माहिती विचारून घेऊया. ही देशीमध्ये मोडते ना?
प्युअर गवळार गवळार.
प्युअर गवळारू. जरा थोडं वडून दाखवा. प्युअर गवळारू. ही वर्षाचा आहे का?
हा, दीड वर्ष आसपास.
दीड वर्षाच्या आसपास आहे. ओके. अ, काय मागणी झाली का हिची? मागणी झाली का?
हा, मागा.
कितीपर्यंत मागते ती?
वीस हजारला मग.
वीसला. तुम्ही किती म्हणताय?
आम्ही तीस द्या म्हणतो.
तीस. बर. गाव कोणतं आहे दादा?
आमचे मिरज.
मिरज. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
यश वायदंडे नाव.
हा.
Mobile number seven zero two zero three four zero two four eight.
Seven zero two zero three four zero two four eight. आता आपण ही रेडी कव्हर करतोय. ही किती वर्षाची आहे आजोबा?
हा,
किती वर्षाची रेडी?
ते सात महिने, सात आठ महिने आहे.
सात आठ महिन्याची आहे काय? कोणत्या जातीमध्ये मोडते ही?
ते वर जात गवळार पंढरपूर.
पंढरपुरी प्युअर गवळारू. ओके, सात ते आठ महिन्याचे म्हणतायत आजोबा. काय मागणी होती का हिची?
हा,
मग कितीला मागते ती?
मागते अकराला.
अकराला. तुम्ही किती म्हणताय?
बारा पर्यंत आलं ते.
बारापर्यंत. म्हणजे हजारात थांबलंय काय?
हं,
हम्म, बर. मोबाईल नंबर सांगता येतोय काय?
सांगतो की.
सांगा की.
बहात्तर एकोणपन्नास सव्वीस पंधरा सत्याऐंशी.
हम्म. हा हा. ओके. अ, प्रत्येक बाजारामध्ये रेडी घेऊन येत आहे का तुम्ही?
हा, रेडी म्हैस.
बघा, रेडी म्हैस जर पाहिजे असेल अशा प्रकारच्या तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
आता आपण ही रेडी कव्हर करतोय. अं, ही किती वर्षाची?
हे दोन वर्षाचे.
दोन वर्षाची आहे.
हा.
हे मोरामध्ये मोडते काय?
प्युअर मोरा रिंगवाली.
प्युअर मोरा, हरियाणा मोरा.
हरियाणा मोरा.
बर, काय मागणी झाली का हिची?
मागणी चालू आहे सध्या सत्तावीस अठ्ठावीसला मागत्यात.
तुम्ही किती म्हणताय?
आमच्या अपेक्षा आहे तीसच्या वरून काय पण यावं.
तीसला शेंडी लावून.
हम्म.
ओके. बघा, सत्तावीस अठ्ठावीसला मागतेत मालक, म्हणताय तीसला शेंडी लावून देऊया. हम्म. मग बघूया. फायनल कितीपर्यंत होतील?
फायनल दादा तीसपर्यंत तीसपर्यंतच घ्यायला लागत्या कारण आपले हां तीस शेंडी.
तीस शेंडी. ओके. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ वीस
त्र्याण्णव एकोणसाठ वीस पासष्ट पासष्ट.
वीस पासष्ट पासष्ट.
पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक अ, सांगोला रेडी बाजारामध्ये हे उपस्थित असतात. आज किती रेडी आणल्या होत्या?
आज अं, तीन आणलेल्या.
तीन आणल्या होत्या काय?
हा, दोन विकल्या.
दोन विकल्या? दोन विकल्या आणि एक बाकी आहे. आता आपण ही रेडी कव्हर करतोय, मालकाला विचारून घेऊया. मोठ्या मापाचे आहे. किती वर्षाचे हो? किती वर्ष? म्हणजे एक वर्ष दोन महिने झाले. एक वर्ष दोन महिने पूर्ण झालेले आहे. अतिशय चांगल्या प्रकारे हिचं संगोपन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. कोणत्या जातीमध्ये मोडते हो मावशी? देशीमध्ये कुठल्या जाती? गवळावर आहे. काय किंमत सांगताय? पस्तीस. बघा, अतिशय चांगल्या प्रकारची अशी ही रेडी आहे. एक वर्ष दोन महिन्याची रेडी आहे. पस्तीस हजार रुपयाची किंमत सांगितलेली आहे, तुम्ही बघू शकता.